आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघाचा चौदाव्या फेरीचा निकाल हाती आला आहे. या निकालानुसार काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे हे विजयाकडे घोडदौड करताना दिसत आहेत. चौदाव्या फेरीत मिळालेली मते याप्रमाणे. डॉक्टर कल्याण काळे यांना मिळालेली मते तीन लाख सदोतीस हजार पाचशे तेहतीस. भाजपाचे रावसाहेब दानवे यांना मिळालेली मते दोन लाख पंच्याण्णव हजार नऊशे सदोतीस. निवृत्ती बनसोडे तीन हजार तीनशे एकाहत्तर, दीपक बोराडे दोन हजार तीनशे चोवीस, धनंजय काकडे सहाशे चौऱ्याहत्तर, प्रभाकर बकले एकोणीस हजार चारशे एकोणसाठ, बाळासाहेब शेळके पाच हजार आठशे एकोणसत्तर, भगवान शेळके सहाशे पंचवीस, मुकेश राठोड एक हजार सहाशे आठ, श्याम शिरसाट पाचशे चौतीस, अझहर अनवर नऊशे चौवेचाळीस, अब्दुल रफिक अब्दुल लतीफ पाचशे नव्याण्णव, अहमद रहीम शेख बागवान आठशे पंधरा, कडुबा इंगळे एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव, मारुती कांबळे दोन हजार अठ्ठावन्न, चाबुकस्वार राहुल तीन हजार आठशे एकतीस, तानाजी भोजने दोन हजार सातशे छप्पन्न, बाबासाहेब शिंदे एक हजार पाचशे चौतीस, मनोज कोलते एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर, मंगेश साबळे त्र्याण्णव हजार सहाशे सत्त्याण्णव, ॲडव्होकेट योगेश गुल्लापिल्ली आठशे चौदा, रतन लांडगे तीनशे बहात्तर, राजेंद्र मगरे एक हजार सातशे चोपन्न, विकास लहाने चारशे दोन, श्याम रुपेकर तीनशे बेचाळीस, ज्ञानेश्वर नाडे सहाशे आठ.